तर संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा सखोल तपास करावा, राज्य सरकार तपास करायला अकार्यक्षम असल्याचं खासदार बजरंग सोनावणेंनी आरोप केलाय. तपास केंद्रीय गुप्तचर यंत्रणेकडे द्यावा, खासदार बजरंग सोनावणेंनी ही मागणी केली आहे.
नाही की SP साहेब तुम्ही एवढ्या दिवस करताय काय, आतापर्यंत तुम्ही का केलं नाही हा विषय असल्यामुळं SP साहेबांना लवकरात लवकर बदलून तिथं SP दुसरा दिला तर लवकरात लवकर तपास लागेल आणि याच्यासाठी आणखी आंदोलन करण्याची लोकांची मानसिकता आहे. आदरणीय अमितभाईंनी मला तसा शब्द दिलेला आहे, आम्ही चौकशी करू म्हणून ते करतील. पण मीनवाईल maharashtra शासनाने काय केलेलं आहे तर maharashtra शासनाने CID कडे तपास दिलाय. तर माझी म्हणणं असं की CID कडे दिल्यामुळे सुद्धा एका दिवस ते maharashtra सरकारने सांगितलं असेल की आम्ही CID कडे दिलेले, तुम्ही इथनं काही करू नका, असं असू शकतं, माहीत नाही. परत काल मुख्यमंत्र्यांचं एक स्टेटमेंट मी बघितलं, मुख्यमंत्री महोदय असं म्हणलाय की मी SIT नेमतो कालच्या सभागृहामध्ये. मग त्यांनी SIT नेमतो तर SIT नेमायला अधिकारी कोण नेमतो हा पण प्रश्न येईल.
तर संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा सखोल तपास करावा, राज्य सरकार तपास करायला अकार्यक्षम असल्याचं बजरंग सोनावणेंनी म्हटलेलं आहे. तपास केंद्रीय गुप्तचर यंत्रणेकडे द्यावा अशी मागणीही बजरंग सोनावणेंनी यावेळी बोलताना केली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा सखोल तपास करावा. आत्ताच एक व्हिडिओ देखील व्हायरल झालेला आहे, सीसीटीव्हीचा हा व्हिडिओ आहे. त्यानंतर तपास केंद्रीय गुप्तचर यंत्रणेकडे द्यावा अशी सोनावणेंनी मागणी केली आहे.